नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. मी विकास विषय. आज आपण आलेलो आहे एका मंदिरामध्ये. हे मंदिर असं आहे की ते मंदिर कोणाला माहीत पण नाही अशा ठिकाणी मंदिर आहे, पण ते मंदिर तुम्हाला मी तो दाखवणार आहे.
2 महिन्यात या दुसरा पण मंदिराची
ते मंदिर तुम्हाला बघायला भेटेल, कृष्णा काली मंदिर ट्रस्ट.
परत या दुसरा मंदिर आहे ना, त्याची शूटिंग भेटेल तुम्हाला.
ओके, 2 महिने पुढे मंदिर अजून होणार आहे का?
नाही झालं.
अच्छा, तर तुम्हाला मी मंदिर दाखवतो आतमध्ये कसं मंदिर आहे काय आहे, तर त्याला व्हिडिओ कंटिन्यू करा. तर मंडळी, आपण ना आज नेरळ स्टेशनवर ना प्रायव्हेट रिक्षा करून चाललेलो आहे एक मंदिरामध्ये. हे मंदिर आहे कलम रोडला. कलम रोडवरून जाताना एक दहिवली गावापासून तिथे वंजारपाडा गाव आहे. वंजारपाडा गावाच्या बाजूलाच हे मंदिर आहे. आणि हे मंदिर तर चला तुम्हाला मी दाखवतो काय मंदिर आहे, कसं मंदिर आहे. एका ट्रस्टचं मंदिर आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू करा, तुम्हाला मंदिर दाखवतो मी. जसं आपण मंदिर परिसरात जातो ना, आपल्या गेल्यानंतर समोरच आपल्याला शनिदेवांची मूर्ती बघायला भेटते. इथं शनिदेवांचे बघा पूर्ण आहेत, शनी भेटलो, राहू, मंगल. या साईडला आलं का बघा चंद्र, शुक्र आणि इकडं बुध, गुरु आणि केतू असे शनीचे पूर्ण बघायला भेटतात आपल्याला, फोटो बघायला भेटतात आपल्याला इकडे. आणि इथनंच आपण जातो सरळ, इथनं आपण वरती गेलो ना पाहू शकतो शंकराची मूर्ती भेटते. पहिले आपल्याला नंदीचं दर्शन होतं, नंदी दर्शन घेऊनच आपल्याला खूप मोठी अशी शंकराची मूर्ती बघायला भेटते आपल्याला. शंकराची मूर्ती एवढी मोठी आहे का माणूस बघून आश्चर्यचकित होणार, एवढी मोठी मूर्ती आहे शंकराची. शंकराची मूर्ती गाभाऱ्यामध्ये आपण बघू शकतो शंकराची मूर्ती आहे ना, बाजूलाच देवी देवता आहेत इथे. हे बजरंगबली दिसतोय, राम लक्ष्मण, ही विठ्ठलाची मूर्ती दिसते, सीता आणि गणपती बाप्पा. छोटंसं मंदिर आहे पण एकदम भारी मंदिर आहे इथं. ना मूर्ती तर बघू शकता तुम्ही, ते हेच नाही म्हणजे मूर्तीला तोडच नाही,
बाकी तुम्हाला दिव्याचे दाखवतो कसे काय.
मूर्तीला हे तोडच नाही इथं. चला आता इथनं इथं तुम्हाला बाजूचं मंदिर दाखवतो तुम्हाला.
दिवे दाखवतो.
बघा आपण आता वरती मंदिरामध्ये एंट्री करतोय. मंदिरामध्ये एंट्री केली आणि आपल्याला बघायला भेटले इथं पब्लिक भरपूर लोक जेवायला बसलेत. बघू शकता इथं किती पब्लिक जेवायला बसलेली आहे. आणि इथनं आपण मंदिरामध्ये एंट्री करतो. बघू शकता माझ्यासमोरच मंदिर आहे, किती मोठी मूर्ती आहे इथे. समोर कालिका मातेची मूर्ती आहे, समोर मधली तीच ही कालिका माता आहे, बाजूला गणपतीची मूर्ती आहे आणि इकडे बजरंगबलीची मूर्ती आहे. आणि 3 मूर्ती आहेत मंदिरामध्ये. आणि इकडे नंदी महाराज आणि इकडे शंकराची भली मोठी पिंड. बघू शकता किती मोठी पिंड आहे, भरपूर मोठा हॉल आहे. एवढी पब्लिक जेवायला बसते तिकडे, भरपूर मोठा हॉल आहे. हां बघा ना, भरपूर मोठं म्हणजे.
पण ही बघा तुम्ही एकदा, किती मोठी मूर्ती आहे कालिका माताची. गणपती बाप्पाची पण उभ्यात मूर्ती आहे आणि बजरंगबलीची तीन मूर्ती आहेत. हा खतरनाक आहे, पण मंदिर पण मोठं आहे भरपूर. भारी वाटलं एकदम बघून, मन प्रसन्न झालं. हे बघा होम हवन करण्यासाठी केलेलं आहे इथे. होम हवन होतं इथे, होम हवन केलं जातं सर्व गोष्टी. आणि बघू शकता परत का किती लोक जेवायला बसले. फ्रीमध्ये जेवण आहे सर्व इथं लोकांसाठी, फ्रीमध्ये जेवण दिलेलं. हे सर्व होम हवनसाठी केलेलं आहे. चला तुम्हाला ना मी आता एक मंदिर दाखवतो इथं. मंदिरामध्ये आपण इथून जातो आतमध्येच. समोर एक गेट लावलेलं आहे, गेटच्या बाजून आपल्याला मंदिरामध्ये एंट्री करायला भेटते. समोर जेव्हा आतमध्ये एंट्री करतो ना, पहिले आपल्याला साईबाबाचं दर्शन होतं. बघू शकता साईबाबाची मूर्ती किती मोठी इथे. साईबाबाची मूर्ती किती मोठी मूर्ती आहे बघा. आणि बाजूला इथं ना दिवा आहे तेलाचा. बघा तेलाचा दिवा किती मोठा आहे. कधी तुम्ही बघितला का एवढा मोठा दिवा? आम्ही त्यांना बघितला फर्स्ट टाइम एवढा मोठा दिवा बघतोय मंदिरामध्ये.
मंदिरात. कमी
असा दिवा जर तुम्ही बघितला असेल ना कमेंट्समध्ये आम्हाला सांगा.
मंदिरात
बघू शकता किती मोठा दिवा आहे मंदिरामध्ये हो. तुम्हाला अजून दाखवतो बघा इथे
अजून दिवे
बघू शकता तुम्ही. बघा समोरच एक कालिका माताची मूर्ती दिसते तुम्हाला, किती मोठी मूर्ती आहे. आणि बाजूलाच कृष्णाची मूर्ती पण आहे.
दिवे इथे
दोन मोठ्या मूर्त्या आहेत. इथे पण सेम दिवे लावले आहेत बघा किती. हा पण मोठा दिवा आहे, खूप मोठा दिवा आहे. आणि त्या इकडे एक साईडला पण इकडे सेम तसंच दिला आहे दिवा, दोन दिवे दिलेले इथे. आणि हे पूर्ण होम हवन करण्यासाठी मंदिरात केलेलं आहे बघा, पूर्ण दिलेलं होम हवन करू शकता इथे. अशा प्रकारे सर्व चौरंग केलं आहे होम हवनासाठी. पण मंदिराची मूर्ती वगैरे तुम्ही बघू शकता किती मोठी मूर्ती आहेत. मोठं मंदिर एकदम. मी तरी ना बघितलं कधी असा एवढा मोठा दिवा, पण तुम्ही बघितला आहे का कधी सांगा. कारण की बघा त्या दिवामध्ये किती तेल बसतोय.
असं कुठल्या मंदिरात बघितलं असेल तर मला कमेंट करून सांगा.
असा कोणता अजून मंदिर आहे का तिथे एवढा मोठा दिवा लावलेला आहे? असेल तर कमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा, कमेंटमध्ये बघू आम्ही.
फास होतो फास.
तर चला मंडळी, आपण व्हिडिओचा शेवट इथंच करतोय. तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि जर व्हिडिओ आवडले असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की सबस्क्राईब केल्यामुळे तुम्हाला अशा नवीन नवीन व्हिडिओ बघायला भेटतील. कारण की हे असं मंदिर परत आपल्याला बघायला भेटणार नाही ना. तुम्ही पण या मंदिराला व्हिजिट करा एकदा. तुम्हाला ॲड्रेस पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मी ॲड्रेस पण देतो. नेरळमध्येच हे मंदिर. तर मग चला, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.